नमस्कार मंडळी, मी कवयित्री देवकन्या कांबळे गायकवाड आणि आज मी एक तुमच्यासमोर एक प्रेरणादायी कविता घेऊन आले आहे आणि त्या कवितेचं नाव आहे चालत राहा कायम पुढे. आणि ही कविता सांगायचा उद्देश म्हणजे आपण वेळोवेळी अभ्यास करत असताना किंवा आपण ध्येयाच्या मागे राहत असताना कधीकधी आपण डिमोटिवेट होतो आणि डिमोटिवेट होत असताना मग आपल्याला मग कुठला मार्ग सुचत नाही आणि आपण तिथेच थांबतो आणि मग आपल्याला सांगायला पण कोणी नसतं की आता काय करू, म्हणजे काय करायला हवं. मग आपण डिमोटिवेट होऊन मग आपलं काम तिथेच शिल्लक ठेवतो. म्हणून मला असं वाटतं की एक कवयित्री या नात्याने कवितेचा एक शुद्ध हेतू म्हणजे आपल्या देशातील सर्व नागरिकांनी, सर्व विद्यार्थ्यांनी कायम पुढे चालत राहिलं पाहिजे. म्हणून ही कविता आपल्यासमोर आहे. कवितेला स्टार्ट करते. धगधगते ती मशाल आता, आता कुठे ती रणांगणी. धगधगते ती मशाल आता, आता कुठे ती रणांगणी. आणि मध्येच पुन्हा चमकून उठली आकाशातील चांदणी. आणि मध्येच पुन्हा चमकून उठली आकाशातील चांदणी. म्हणजे बघा, आता आपल्या मनामध्ये एक अशी आग निर्माण झाली आहे, काहीतरी करावं, आपण पुढं गेलं पाहिजे, असं एकदम मोटिवेट होऊन आपण सुरुवात केलं आणि मग मध्येच कुठली तरी एक अडचण येते. म्हणजे बघा, आपण अभ्यासाला सुरुवात केली आहे आणि मध्येच काहीतरी संकट आलं किंवा मग रात्र झाली, बाबा आता झोप येते, आता कसं करणार, म्हणजेच मध्येच पुन्हा चमकून उठली आकाशातील चांदणी. बहरून आला काळोख पुन्हा खुणवत पुसतो करशील कसे. म्हणजे कधी कधी अभ्यास करत असताना लाईट वगैरे जाते आणि मग अंधार पडतो. म्हणजे तो आपल्याला विचारतो, आता कसं, मी आलो आहे, तू कसं करणार. बहरून आला काळोख पुन्हा खुणवत पुसतो करशील कसे. स्वप्न होते उशाशी माझ्या, मग झाकणार का नयन असे. म्हणजे स्वप्न एक मनात होते आणि त्याची एक जिद्द कायम होती. मग ते जर स्वप्न आपल्या मनात असतील तर आपले डोळे झाकणारच नाही. आपण कशा तरी कुठल्या तरी प्रकाशाची संधी शोधत असतो. मग आपण बॅटरी लावू, टॉर्च लावू, काहीतरी करू, पण अभ्यास करू शकतो जर आपली जिद्द असेल तर.
घटका नाही वाट पाहण्या धडपडू लागला हात पुढे. म्हणजे आता आपल्याला वाट बघण्यासाठी वेळच नाही, कारण आपल्याकडे खूप कमी दिवस आहेत. वाट बघण्यासाठी वेळ नसताना मग आपण कसं काय वाट बघू शकतो? गुपित होते स्वप्नच सगळे, मग चालू लागले पाय पुढे. जर आपलं आपण कोणाशी गाऱ्हाणं मांडायला जाऊ तर आपले म्हणजे स्वप्नच असं हे होऊन जातील. मग ते स्वप्न गुपित ठेवलेलेच बरे, कारण गुपित स्वप्न ठेवून जर काम करत राहिलो तरच आपले स्वप्न पुढे पूर्ण होऊ शकतात. गुपित होते स्वप्न सगळे, मग चालू लागले पाय पुढे. आता म्हणजे एक अर्थ पण असा का, कुणास ठाऊक चांदणी मला सांगत होती चमक पुढे. का कुणास ठाऊक चांदणी मला सांगत होती चमक पुढे. म्हणजे रात्र तर झाली आहे, अंधार तर पडला आहे, पण मध्येच एक चांदणी म्हणजे कवितेच्या ध्रुवपदातच आहे. म्हणजे अनमध्येच पुन्हा चमकून उठली आकाशातील चांदणी. म्हणजे का कुणास ठाऊक चांदणी मला सांगत होती चमक पुढे. आता जरी रात्र झाली, जरी आकाशात चांदणी चमकत असेल, तर ती चांदणी म्हणते, एवढा अंधार असताना मी एकटी दिसते, चांदणी दिसते त्याच्यामध्ये, कमी कमी किंवा जास्त, पण मी दिसते. म्हणजेच तू सुद्धा अंधार असताना सुद्धा म्हणजे तुझ्या प्रयत्नाला तू पूर्णविराम देऊ नकोस. म्हणजे पूर्ण विराम न देण्यासाठी तुला प्रयत्न पुढे ठेवले पाहिजेत. आणि करुणी रात्रीचा दिवस पुन्हा, आणि करुणी रात्रीचा दिवस पुन्हा, चालत राहा कायम पुढे, चालत राहा कायम पुढे. धन्यवाद. कविता आवडली असल्यास लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. आणि जर आपल्याला अशाच नवनवीन कविता हव्या असल्यास मला एक विशेष द्या, म्हणजे मी तुम्हाला तुमच्यापर्यंत तुमच्या मनातल्या गोष्टी माझ्या कवितेतून मांडू शकते. आणि कवीला काय हवं असतं? जिथे न पोहोचे रवी तिथे पोहोचे कवी. कुठल्याही भावना कवितेतून मांडण्याद्वारे मला एक तुम्ही संदेश द्याल आणि कमेंटसुद्धा करा. धन्यवाद.